संगमनेर पालिका निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहे. येत्या काही तासात तो थांबेल. या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहिलं ते एकमेकांविरोधात लढणाऱ्या दोन्ही गटांकडून दिलेली आश्वासने. आमदार अमोल खताळ गटाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आयोजित करून वातावरण फिरवण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न त्यांच्याच अंगलट आलेला दिसला. उपमुख्यमंत्री यांनी आपल्या मंत्र्यांना फोन लावून संगमनेरकरांना दिलेली आश्वासने चेष्टेचा विषय ठरली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या सगळ्या आश्वासनांचं त्यानंतर सविस्तर पोस्टमॉर्टम केलं. थोरातांची ही सभाही गाजली. फोन लावून एमआयडीसी मंजूर होते का या चर्चा संगमनेरमध्ये रंगल्या. दुसऱ्या बाजूने आमदार सत्यजित तांबे यांनी दिलेल्या संगमनेर 2.0 च्या आश्वासनांनीच संगमनेरमध्ये चर्चा रंगली. दोन्ही बाजूंच्या सभा व आश्वासने संगमनेरच्या निवडणुकीत महत्वाची भूमिका बजावताना दिसत आहे. नेमकं काय चाललंय संगमनेरमध्ये याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेरमध्ये सभा घेतली. आमदार अमोल खताळ यांच्या कामाचं कौतुक केलं. नगरविकास खाते आपल्याकडे आहे म्हणत संगमनेरकरांना आश्वासनांची खिरापत वाटली. खिरापत यासाठी की खताळ जो प्रश्न मांडायचे तो एकनाथ शिंदे फक्त मंत्र्यांना फोन लावून मार्गी लावायचे. फक्त फोनवर प्रश्न मार्गी लागत असतील तर ते पालिका निवडणुकीतच का सुटले, यापूर्वी का सुटले नाहीत, अशी नकारात्मक चर्चा सुरू झाली. घनकचरा प्रकल्प, एमआयडीसी हे फोनवर सुटणारे प्रश्न असतात का, अशी नकारात्मक चर्चा सुरू झाली. या सगळ्या प्रकारामुळे आमदार अमोल खताळ बॅकफुटवर गेले. आमदार खताळांची आश्वासने म्हणजे निवडणुकीत जुमला आहे हे संगमनेरकरांच्या लक्षात आले. या सभेनंतर दुसऱ्याच दिवशी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सभा घेतली. त्या सभेत त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्टाईलचं आणि आमदार खताळांच्या खोटारडेपणाचं पोस्टमॉर्टम केलं. शिंदे हे राज्यभर सभेला जातात, तेथील मागण्या पाहून थेट मंत्र्यांना फोन लावतात, लगेच मागणी मंजूर होते, घोषणाही होते, त्यानंतर लोक टाळ्या वाजवतात. हा फंडा आता सगळ्यांच्याच लक्षात आलाय. असं फोन करून कोणतीही योजना मंजूर करता येत नसते हे त्यांनी संगमनेरकरांना समजून दिलं. दुसरीकडे आमदार सत्यजित तांबे यांनी सुरू केलेला संगमनेर 2.0 चंही कौतुक होत आहे. या उपक्रमाविषयी बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले की माजी मंत्री बाळासाहेब थोरात व माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरामध्ये 1991 पासून सातत्याने विकासाच्या योजना राबवल्या गेल्या. सर्व नगराध्यक्षांनी आपापल्या कार्यकाळात चांगले काम केले. निळवंडे धरण थेट पाईपलाईन योजनेमुळे 24 तास स्वच्छ व मुबलक पाणी, 35 गार्डन, शैक्षणिक हब, वैभवशाली इमारती, विश्वासाची बाजारपेठ, शांतता, सुरक्षितता, सुव्यवस्था आणि सर्व धर्म समभावाचे वातावरण यामुळे संगमनेर शहर हे राज्याला दिशादर्शक ठरले. दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने स्वच्छतेवर मोठे काम झाले.
मागील 10 वर्षांमध्ये राज्य व केंद्र सरकारकडून 27 कोटींची बक्षिसे मिळाली. आता बाहेरचे आक्रमण रोखण्यासाठी संगमनेर शहरातील सर्व नागरिकांनी तसेच महाविकास आघाडी व सर्व समविचारी पक्षांनी राजकारण विरहित एकत्र येत संगमनेर सेवा समिती स्थापन केली. जनतेचा जाहीरनामा घेऊन पुढील 5 वर्षात करावयाचे काम अत्यंत प्रभावीपणे राबवणार आहेत. आपल्या जाहीरनाम्याविषयी त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केले. ते म्हणाले, यावेळेचा जाहीरनामा आम्ही जनतेकडून जनतेसाठी तयार केला. संगमनेरचा विकास हा फक्त निवडणुकीचा विषय नाही, तर प्रत्येक नागरिकाचे स्वप्न आणि जबाबदारी आहे. व्यापारी, शेतकरी, उद्योजक, विद्यार्थी, महिला, नागरिक, सामाजिक संस्था आणि संघटना सर्वांकडून थेट सूचना मागवल्या गेल्या. प्रत्येक क्षेत्रातील विषयतज्ञ आणि नागरिकांच्या सूचनांचा सखोल अभ्यास करून जाहीरनाम्याचा अंतिम आराखडा तयार केला. हा जाहीरनामा केवळ निवडणुकीचा दस्तऐवज नसून संगमनेरच्या पुढील 50 वर्षाचा विकास आराखडा असेल. शहर नियोजन, वाहतूक, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, डिजिटल सुविधा अशा सर्व क्षेत्रांमध्ये नागरिकांचा अभिप्राय समाविष्ट केल्याचेही त्यांनी सांगितले. आता या जाहीरनाम्यात नेमकं काय आहे ते आपण पाहू. या जाहीरनाम्यात 6,000पेक्षा जास्त नागरिकांनी मत मांडलं. 3,734 ऑनलाईन सूचना आल्या, 1,252 प्रतिक्रिया आल्या, 798 जणांनी प्रत्यक्ष भेट घेऊन सूचना केल्या. यात काय आहे? युवकांसाठी युनोव्हेशन सेंटर, महिलांसाठी कमांडो पेट्रोलिंग, ई टॉयलेट, नशामुक्त व गुन्हेगारी मुक्त शहर, प्रत्येक प्रभागात अंगणवाड्या आणि शाळांचे आधुनिकीकरण, महापुरुषांची स्मारके, पाणी पुरवठ्याचे व्यवस्थापन, प्रत्येकाला हक्काचे घर, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आरक्षण विरहित विकास, आधुनिक कचरा व्यवस्थापन, धूळमुक्त संगमनेर ही संकल्पना, हॉंकर झोन, पत्रकार भवन, दिव्यांग भवन, हस्तकला भवन, अनधिकृत फ्लेक्सवर बंदी, हेल्थ क्लब, यांत्रिक पार्किंग, शहरात मोफत वायफाय अशा अनेक सुधारणा येत्या 5 वर्षात करण्याचा संकल्प संगमनेर सेवा समितीने केला आहे. तांबे यांचा हाच ड्रीम प्रोजेक्ट सध्या चर्चेचा विषय ठरलेला असून त्यांच्याच हातात पालिका देण्याची मानसिकता संगमनेरकरांनी बोलून दाखवली आहे. मित्रांनो, तुम्हाला संगमनेर पालिकेत कोण जिंकेल असे वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.